नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलाच असाल आज व्हिडिओ कोणावरती करतोय आणि का करतोय, व्हिडिओ बनवायची काय गरज आहे मला. आता एवढं डोसकं माझं तापलंय का नाही, तुम्ही म्हणता काय येडवणे का करायला लागलाय. आई म्हणजे माझी आई काय म्हणते, अजिबात तो शूटिंगला जायचं नाही, शूटिंग करायची नाही, कुठल्या शूटला जायचं पण नाही, आजपासून व्हिडिओ बंद करायचे बंद करायचे. तर बघा माझं डोकं चाला ना, काय करू तेच कळना. आई म्हणते मला शूटिंग करू नको, शूटिंग बंद करून टाक, आजपासून यूट्यूबला एक व्हिडिओ सुद्धा टाकायचा नाही. आता व्हिडिओ बंद करून क-, कसं चालणार मित्रांनो, तुम्ही सांगा मला. आता आई म्हणते व्हिडिओ करू नको, नाही व्हिडिओ केलं कसं पैसे भेटणार, कसं काय क-, घर कसं कसं चालणार. काय सांगावं मित्रांनो, काय बोलावं काय कळ नाही बघा. आई आई डायरेक्ट म्हणते शूटिंग करू नको, व्हिडिओज बनवायचे नाही. नाही व्हिडिओ बनवल्यावर पैसे कसे येणार मला सांगा ना मित्रांनो, कसा पैसे येणार, कशा घरातल्या सगळ्या गोष्टी होणार. दरडीत नाही शूटिंग करायची, तो बंद करा शूटिंग, व्हिडिओ व्हिडिओ बंद कर, आजपासून व्हिडिओ करायचे नाहीत, आजपासून चॅनल बंद करून टाक. आई मला एवढं पण म्हणले, आई म्हणते मला चॅनल डिलीट करून टाक, यूट्यूब चॅनल डिलीट करून टाक, तुला डिलीट नाही करू वाटत इकायचा चॅनल इकून टाक म्हणते मम्मी चॅनल. हा एवढं लय ते शब्द बोला तोंडातून हो, पण लय आवडतोय शब्द मी. चला म्हणलं कुठं काय क-, करीत बसताय, पण एवढं डोकं तापलं का नाही माझं. चला म्हणलं आपली यूट्यूब फॅमिली फॅमिलीला सांगा व्हिडिओ बनवून सांगावा काय ग-, काय गोष्टी काय. बघा डायरेक्ट ऑन the spot आहे म्हणते व्हिडिओ बनवू नको. आता व्हिडिओ नाही बनवायचे, नाही व्हिडिओ बनवायचे, नाही काय करायचं, पैसे कसं यायचं, हे आपली यूट्यूब फॅमिली कशी राहायची, आपले ऑडियन्स कसा राहायचा, काय करावा काय मला हे कळना नाही बघा, नेमकं करावा काय हीच कळा ना मला. आता व्हिडिओ बनवायचा जावा, आई आई म्हणते व्हिडिओ बंद कर, आजपासून व्हिडिओ करायचा नाही. आणि आता शूटिंगला जातो, शूटिंगला जायचं नाही म्हणते आई. मला सांगा, नाही शूटिंगला गेलो, नाही व्हिडिओ बनवलं, पण पेमेंट कसं येणार, घरचं घर खर्च कसा निघणार, तुम्ही सांगा मला.
नाही समजा मी जर केलं ह्या टायमिंगला, जर यूट्यूब जर बंद केलं ह्या टायमिंगला, मग यूट्यूब बंद केलं पैसे कसे येणार, व्ह्युअर्स कसे येणार? झालं यूट्यूब बंद केलं की यूट्यूबच्या आईला. बघा मित्रांनो, कॅमेरा मदत बंद पडला, कारण की बघा असल्या भांडणामुळे मोबाईलचं स्टोरेज फुल झालं, स्टोरेज संपलं. आता जस्ट मी ते बाकीचे व्हिडिओ डिलीट केले आणि जस्ट कॅमेरा ऑन केला. बघा आपला विषय कुठं आलता व्हिडिओचा. तर बघा उद्याच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला जर मम्मीला जर घेऊन व्हिडिओ घेऊ वाटला मग नक्की कमेंटमध्ये सांगा. जर बघा आता डायरेक्ट ऑन the spot आहे म्हणते की व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद नको. आता काय माझं डोकं चला ना, कसं करायचं काय करायचं, व्हिडिओ बंद केलं पैसा कसा यायचा, सगळ्या गोष्टी कशा चालायच्या, तुम्ही सांगा मला. आता नेमकं करायचं काय, काय करू? सगळी डोक्याचं आई बहीण निघली बघा. एवढं डोकं म्हणजे एवढा राग येतोय का नाही, कुठं जावं काय करावं. डायरेक्ट ऑन the spot मी म्हणते भांडणं क ते भांडणंच म्हणतोय, व्हिडिओ बंद कर, शूटिंगला जाऊ नको, शूटिंग बंद कर, व्हिडिओ व्हिडिओ बनवायचे सगळं राहून दे, तर काय कर. इथं मा मला काय बी काय बोलू, कसं काय करू. व्हिडिओ बंद केलं आपलंच लुस्कान एक घरच्यांना कुठं कळतंय बाबा, आलोय बाबा. एवढं कोणाचे कोण करीन बरं यूट्यूबवर तेवढं ऑडियन्स, एक हजार सबस्क्रायबर चार हजार तास चॅनलला, कोणाचं काम आहे मला सांगा ना. आता ज्येष्ठ जर नवीन क्रिएटर जर यूट्यूब चॅनल काम करत असला आता सध्याला, पण मला सांगा त्यांनी जर मला करून दाखवायचं की बाबा एक हजार सबस्क्रायबर चार हजार तास चॅनलला कम कंप्लीट करून दाखवायचे, कोण करू शकत नाही चार चार हजार तास चॅनल कंप्लीट, इम्पॉसिबल आहे करणं. चला बघा उद्याच्या व्हिडिओमध्ये क- कळेल आणि उद्याच्या व्हिडिओचे अपडेट दाखवल तुम्हाला घरातल्या काय गोष्टी होत्या. तर व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.